जवाहरनगर यादव कॉलनी इथे गोळीबारात एक जण जखमी. जवाहरनगर परिसरातील यादव कॉलनी इथे झालेल्या गोळीबारात साद शौकत मुजावर वयवर्ष एकोणतीस राहणार यादव कॉलनी सरनाईक वसाहत यांच्या मांडीत गोळी लागल्याने जखमी झालाय. त्याच्या मित्राने दुचाकीवरून उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबतची फिर्याद शौकत चांदसाहेब मुजावर यांनी सीपीआर पोलीस चौकीत दिली आहे. साद आपल्या मित्रांसोबत जेवण करून घराजवळ बसला होता. त्यावेळी चार चाकीतून सद्दाम मुल्ला, मोहसिन मुल्ला, मनीष नागोरी, मुजब्बीन कुरणे, इमाम हुसेन कुरणे आणि तौफिक कुरणे अशी गोळीबार आणि डोक्यात शस्त्राने वार करून जखमी केलेल्या संशयितांची नावे असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेची माहिती मिळताच राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, शहर डीवायएसपी अजित टिके यांनी घटनास्थळी भेट दिली. सीपीआर आवारात मोठी गर्दी झाली होती. सीपीआर रुग्णालयातही शहर डीवायएसपी यांनी भेट देऊन आपल्या सहकार्यांना सूचना दिल्या. साद हा गाड्या खरेदी विक्रीचा आणि जमिनी खरेदी विक्रीचा व्यवसाय करत होता. याला प्रथम सीपीआर रुग्णालयात दाखल करून पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवले.
आपल्या आपल्या स्थानिक लेवलला, आपल्या स्थानिक लेवलला, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणात.